एक वर्ष आमच्या कंपनीची गॅरंटी आहे की ब्लेडची धार जरी गेली की तुम्हाला पीस टू पीस चेंज करून दिला जाईल मोटर जरी पीस टू पीस चेंज पलस ह्या मशीनला जी पत्रा वापरला आहे पत्रा वगैरे पूर्ण गॅलवण मध्ये असल्यामुळे मशीन ही सडणार सुद्धा नाही मशीन सडली तरी पीस टू पीस चेंज करून दिली जाईल फुट तूट फुटली मोडली काय झाले पीस टू पीस चेंज करून दिला जाईल आज कंपनीमध्ये आपण आलेलो आहे तुम्हाला कशी मॅन्युफॅक्चरिंग होती मशीन ह्याच्याबद्दल आम्ही आतला व्यूज दावणार आहे नमस्ते माझं नाव आहे रियाज नजरुद्दीन शिकलगार बाळोणी तालुका खानापूर जिल्हा सांगली ही जी कंपनी आहे ही बाळोणीमध्ये आहे सुप्रसिद्ध पैलवान चंद्रहार दादा पाटील त्यांचं जी गाव आहे बाळोणी सांगली जिल्ह्यामध्ये त्या गावामध्ये ही एक युनिट चालतो आमचा नजराना प्रोडक्शन बाळवणी म्हणून ह्याच्यामध्ये आम्ही चार मॉडेलमध्ये मशीन आहे ते उपसरपंच नाव आहे सरपंच नाव आहे आमदार नाव आहे खासदार नाव आहे ह्याच्यामध्ये आता तुम्हाला एक डेमो धावतो सरपंच मॉडेलवर जी चालू करून दावतो की ती, तिची क्वालिटी काय आहे आणि काम कसे करते चारा कटिंग वगैरे कसं होतो याबद्दल तुम्हाला पूर्ण माहिती देतो चालू का हाय ही स्विच वर मशीन स्टॉप केली जाते आणि हाय या स्विच वर मशीनचे वैरण माघारी घेतले जाते वैरण माघारी पण येते प्लस पॉइंट याच्यामध्ये असं आहे की मशीनची जी, जी बॉडी आहे ही बॉडी जी आहे ना ही मेन त्याचा हृदय आहे ही हृदय पूर्ण स्टील मध्ये आहे फुटायचं मोडायचं काही विषय येणार नाही ह्याला जी पुढं व्हील बसवलेलं आहे ही व्हील हा जी व्हील आहे जिथं वैरण आपले कटिंग झाली ही पूर्ण स्टील आहे स्टील मध्ये आहे फुटणार नाही मोडणार नाही काय नाही मशीनची कुठलाही पार्ट फुटला मोडला पीस टू पीस चेंज करून मिळणार तीन एच पी मोटरचा वापर केलेला आहे ह्याला जी ब्लेड आहे ती ब्लेड हाय कार्बन मध्ये आहे ते ह्या मशीनला जी ब्लेड वापरला जातो हा ब्लेड आहे हा ब्लेड हाय कार्बन मध्ये बनवलेला आहे ह्याचा हार्डिंग वाढवलेला आहे मार्केटपेक्षा ह्याची किंमत थोडी जास्त असते पण टिकायला एक वर्षपर्यंत गॅरंटी धार जाणार नाही ह्याचा डेमो म्हणून तुम्हाला एक आवाज ऐकवतो म्हणजे खानांग खानांग ही खानांगत आहे जशी मंदिरमध्ये घंटी खानांगती तसंच ही खानागत आहे ती जी मटेरियल हार्डमध्ये केलेला असतो तसाच मटेरियल ही हार्डमध्ये केलेलं आहे त्यामुळे एक वर्ष आमच्या कंपनीची गॅरंटी आहे की बिलेटची धार जरी गेली की तुम्हाला पीस टू पीस चेंज करून दिलं जाईल मोटर जरी पीस टू पीस चेंज प्लस ह्या मशीनला जी पत्रा वापरला आहे पत्रा वगैरे पूर्ण गॅलवनमध्ये असल्यामुळे मशीन ही सडणार सुद्धा नाही मशीन सडली तरी पीस टू पीस चेंज करून दिली जाईल फूट तूट फुटली मोडली काय झाले पीस टू पीस चेंज करून दिला जाईल सरपंच मॉडेल जी आहे ह्याची जी प्राइस आहे ही एकोणतीस हजार पाचशे किंमत आहे तीन रोलर आत येणारी रोलर जी चारा वाढणारे रोलर आहे त्याला तीन आहे ती तीन एच पी मोटरी तीन पूर्ण मशीन या समोर तुम्हाला दिसते अशी हा या हिशोबामध्ये येते मशीन ह्याची किंमत आहे एकोणतीस हजार पाचशे ही, ही पंधरा ते वीस जनावरांसाठी मशीन चालती जर कमी जनावर असेल तर ते आम्ही त्यांना उपसरपंच मॉडेल देतो आता उपसरपंच तुम्हाला जरा डेमो करून चालू करून धावतो त्या मशीनला जी दोन्ही पानावर आपण एक इंच साईज मध्ये कोटा करतो आणि अर्धा इंच साईज दोन्ही साईज मध्ये ह्याला कटिंग करते एक इंची साईज मांडल्यामुळे याच्यामध्ये पाला येऊन दे काय पण दे पाला सुद्धा तुमचा क्लिअरच कटिंग होतो तिथून कागद जरी आला तरी कटिंग होणार आहे एक इंच साईज मध्ये कटिंग होती जनावच्या मा वयरण माघार येते ह्याच्यामध्ये दोन रोलर आहेत चारा वडणारे रोलर दोन आहेत रिव्हर्स फारवर्ड चा स्विच आहे आणि ह्याची पण बॉडी पूर्ण स्टील मध्ये आहे ह्याची बॉडी पूर्ण स्टील मध्ये आहे पूर्ण लोकांची मार्ट येते फुटायचं मोडायचं काही विषय येणार नाही मशीन फुटली पीस टू पीस चेंज ह्या या बटनावर ह्याला वैरण दिवस रोलर म्हणल्यावर ह्याच्यामध्ये दोन रोलर ही उपसरपंच सरपंच आहे याच्यामध्ये दोन रोलर आहेत चारा वाढणार दोन आहे एक आणि दो आणि त्याच्यामध्ये तीन रोलर आहे सरपंच रोलर येणार उपसरपंचला दोन रोलर तीन एच पी मोटरमध्ये ह्याची किंमत आहे सत्तावीस हजार पाचशे त्याच्यापेक्षा दोन हजार रुपये कमी येते ह्या मॉडेल मध्ये किंमत ही किती जी ही ही मशीन आहे ही दहा जनावरसाठी आपण मशीन देतो आता दहाच्या आठ जनावर असेल रेट कमी करायसाठी आपण एक पत्रा मॉडेल पण तयार केलेला आहे म्हणजे थोडंसं हलकं केलेलं के आहे मशीनची पूर्ण तशीच चालणार बाकीचं चालणं वगैरे सगळं तसंच फक्त त्याचा हृदय चेंज करून त्याला जरा हलकं केलेला आहे रेट कमी करण्यासाठी ज्याची किंमत केलेली आहे चोवीस पाचशे तीन रोलरमध्ये आणि दोन रोलर मध्ये घेतला की तेवीस पाशी केलेलं आहे थांबव जर चालू करू करा स्टार्ट आपण hmm. मशीन आपण रिव्हर्सचा स्विच दिलेला आहे हाई वेळ जी मी तुम्हाला सांगितले रेट कमी करण्यासाठी आपण ही जी बॉडी ह्याला आपण हातोड्याने मारून जाऊ शकत नाहीये ह्याच्यात थोडंसं आपण हलके केलेलं आहे त्याच्यामुळं रेट मशीनचं कमी होतो तीन एच पी मोटर आहे की अल्वांचा पत्र आहे हाय कार्बनची ब्लेड आहे ती लोखंडीचा काय बाकी सगळी फॅसिलिटी ती फक्त हृदय चेंज केला दोन तीन हजार रुपये रेट कमी केला ही कमीत कमी रेटमध्ये आपल्यापाशी तेवीस हजार पासून सुरुवात होते मशीनची अजून त्याच्यापेक्षा कमी रेट करायचं म्हटलं की मग क्वालिटी ठेवता येणार नाही आपल्याला बोलता येणार नाही की मशीन लय भारी चालेल म्हणून क्वालिटी ही योग्य आहे ह्याच्यापासून सुरुवात होते आपली आता तुम्हाला फॅक्टरीमध्ये आपण कशी मशीन तयार होती याच्याबद्दल तुम्हाला मी सांगतो मशीनला जे आपण पत्रा वगैरे वापरतो पूर्ण पत्रा ही गॅलव्हनमध्ये असतो आपला गॅलवनमध्ये सुद्धा आपण काय केलेलं आहे आय एस आय मार्कचा शिक्का असल्याशिवाय आपण पत्रा वापरत नाही आपण शेतकरीला अजाबात फासवायचा प्रयत्न करत नाहीये आता ह्याच्यावर ऍक्च्युली कलर येतो ह्याच्यामध्ये शिक्का आहे नाही आहे त्याचा काही संबंध नसतो या पण आपण आय एस आय ब्रँडचाच पत्रा वापरतो जे इथे बेंडिंग वगैरे करायला लागली ती प्रत्येक ह्याच्यावर जे एस डब्ल्यू आय एस आय मार्कमधला पत्रा जर आपण आज घराचा पत्रा जरी घ्यायला गेलो तर शंभर रुपये किलोनं पत्रा असतो ज्यावेळी त्यांना आपण सांगतो की घराचा पत्रा आपल्याला आय एस आय जी एस डब्ल्यूमध्ये पाहिजे तर एकशे तीस रुपये किलो असतो तीस रुपये किलो मागे जातं पण आपण ती, ती तीस रुपयाचा विचार न करता स्टँडर्ड होईल तेवढा मटे मटेरियल आपण शेतकऱ्याला पुरवठा पुरवठा करतो जी पत्रा वापरला जातो तो पण पत्रा बघा मागच्याही आपण याला कट मारून याचा हार्डिंग वाढवतो कट केल्यानंतर ही हार्डिंग वाढतोय आणि पूर्ण ओरिजिनल गॅलवन असल्यामुळे मशीन साडणार नाही आपली ही कच्चा मटेरियल जे आहे की नाही ही आपण मशीनवर कटिंग करतो शेअरिंग केलं जातो याला কাটন নক हे जी वेल्डिंग होत आहे हे सीओ टू मध्ये वेल्डिंग होतं आपलं जसं जी जी वेल्डिंग असतो तिथं मागे कॉपरची तार फिरत असते बघा येईल आपण जी वेल्डिंग करतो जी आर्क वेल्डिंग असते रॉड वगैरे करतो तशी बिल्डिंग नाही आहे हा वेल्डिंग वेगळा वेल्डिंग आहे ज्याच्यामुळे जी जी सी केला जातो जीसीपी तुटत नाही मोडत नाही तसं ला विल्डिंग ह्याला आपण मशीनला मारतो आपल्या मशीनचं जी मशिनिंग काम आहे शाप्ट वगैरे जे आहे ते शाफ्ट वगैरे सगळं आपल्या वर्कशॉपमध्ये तयार होत असते हे मिस्त्री आधी वर्कशॉपमध्ये शाफ्टिंग काम आपण बाहेरनं कुठं करत नाही हे तर काम बी होतो पट्टी बेंडिंग होते याच्यामध्ये प्रत्येक छोटं छोटं काम जरी आहे तीसुद्धा आम्ही आमच्याच फॅक्टरीमध्ये तयार करतो ही पूर्ण पट्टी बेंडिंग तयार केली जाते पट्टी बेंडिंग होती याच्यामध्ये त्यानंतर तिथं अँगल कटिंग होतो की कटिंग चालू होत तिथं मारो मारो पटापट पटापट अँगल कटिंगच मशीन आहे व्हील तयार होतो लोखंडी व्हील आहे पूर्ण एम एस मध्ये आहे ह्याला किती जोरात मशीन पडली तुटली कितीही लोखंड गेलं सबल गेली कोयता गेला, को गेला खुरपा गेला मशीन तुटणार नाही कारण तसा व्हील पण आहे हा व्हील आहे जी पुढं वैरण कटिंग करतो ती लोखंडमध्ये येतो व्हील त्यानंतर पुढचं तुम्हाला पावडर कोटिंग कसं होतो ती धावतो ही आपण त्याच्यावर नावं वगैरे प्रिंटिंग करतो ही पावडर कोटिंगमध्ये कलर आहे कलर कुठं खराब होणार नाहीये प्रिंटिंग करतोय म्हणजे शिक्का मारला जातो परमनंट नाव नजराना ना प्रोडक्शन हो मोबाईल नंबर सगळं ह्याच्यावर असतो आपलं चला पुढे बघा आता कच्चा माल आपला पावडर कोटिंग झाल्यानंतर आपण इथं फिटिंगला घेतो एकाच शॉपमध्ये आपलं सगळं काम होत असते मशीनचं पूर्ण पार्ट आपण फ्री केल्याशिवाय मशीन पुढे पाठवत नाहीये चला बघा त्या आपण जोडलेलं आहे आता हे फ्री करायचं चालू आहे ही पूर्ण मशीन जोपर्यंत बोटानं फिरत नाही अशी बोटानं जोपर्यंत मशीन फिरत नाही तोपर्यंत त्याला तो गिरेस लावला जात नसतो अशा पद्धतीमध्ये आप आपण पूर्ण मटेरियल सुट्ट सुट करून आयलिंग ग्रेसिंग वर्किंग पूर्ण आत्ताच क्लिअर केलेला असतो त्यामुळे आम मशीनला आमची आम्हाला पूर्ण गॅरंटी आहे की वर्षभर तरी तुम्हाला एक रुपये खर्च येणार नाही आपली जी सर्व मशीन आहे पूर्ण फिटिंग केली जाते ह्या पद्धत मध्ये पूर्ण कवर वगैरे लावून इंजन ज्याला बिल्ड करायचं आहे त्यांना इंजन आपण बसवून देतो मोटर ज्याची बिल्ड करायचं मोटर बसवली जाते पूर्ण मशीन रॅपिंग करून पूर्ण मशीन टेस्टिंग केल्याशिवाय इथून वर्कशॉपमधनं बाहेर पडत नाहीये पूर्ण मशीन टेस्टिंग केली जाते आता